खासदार सुनील तटकरेंकडून मंत्री भरत गोगावलेंची नक्कल, मंत्री भरत गोगावलेंचंही खासदार सुनील तटकरेंना चोख उत्तर. राज्यात सत्तेत असूनही रायगड जिल्ह्यात महायुतीमध्ये संघर्ष सुरूच आहे. पालकमंत्रीपदावरून राष्ट्रवादी आणि शिवसेना आमनेसामने असून गेली काही दिवस सुरू असलेला संघर्ष कमी होण्याऐवजी वाढतानाच दिसतोय. महाडच्या कार्यक्रमात खासदार सुनील तटकरेंनी मंत्री भरत गोगावलेंची नक्कल केल्यानंतर मंत्री भरत गोगावलेंनीही खासदार सुनील तटकरेंना चोख उत्तर दिलंय. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या आणि महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. महाड येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी मंत्री भरत गोगावले यांच्यावर टीका करतानाच गोगावले यांची मिश्किलपणे नक्कल केली. भरत गोगावले नेहमी नॅपकिन वापरतात. त्यांच्या नॅपकिन हाताळण्याच्या पद्धतीची नक्कल करत सुनील तटकरे यांनी आपलं भाषण संपवलं.
या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तीस हजार मतं ब्रँडेड आहेत, घड्याळाच्या चिन्हावरती बांधले गेलेले मतं आहेत, असं तेच अनेक वेळेला सभांमध्ये सांगत आले. माझी मतं तर मला शंभर टक्के पडली असती, तीस हजार मतं सुभाष निकम आणि मला साडेतीन हजाराचं मताधिक्य मिळालं. उमेदवार पुढचे निवडून आले सव्वीस हजारांनी. माझ्या तीस हजार मतातलं एकही मत त्यांना नाही मिळालं असं मी गृहीत धरलं, नाही मिळालं असं ते म्हणतात, आरोप करतात, नाही मिळालं असं गृहीत धरलं तर ते सव्वीस हजार मतांनी निवडून आले. म्हणजे सव्वीस अधिक तीस साठ हजार मतांनी मला माझ्या निवडणुकीमध्ये दगा दिला असं जर का मी म्हटलं तर काय आपली अवस्था होईल याचा विचार त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे.
खासदार सुनील तटकरे यांनी केलेल्या नकलेला भरत गोगावले यांनी उत्तर दिलंय. भरत शेठच्या नॅपकिनची नक्कल सर्वांनाच करता येणार नाही. आमच्या नॅपकिनमध्ये गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत. मी अनेक वर्ष नॅपकिन वापरतोय आणि आता मला ती सवय झाली असल्याचे गोगावले म्हणाले. तुम्हाला सवय करायची असेल तर आम्ही ट्रेनिंग देऊ असा खोचक टोला गोगावले यांनी तटकरे यांना लगावलाय. तटकरे चांगले नकलाकार आहेत हे आम्हाला आता माहिती झालं आहे. पाऊस उघडल्यानंतर त्यांचा एखादा कार्यक्रम लावू अशी खिल्ली देखील मंत्री भरत गोगावले यांनी उडवली आहे.
प्रश्न असा आहे, भरत शेठच्या नेपकिनची नक्कल सगळ्यांनाच करता येऊ शकत नाही. नॅपकिन आम्ही खांद्यावरती घेत नाही वेटरसारखा. नॅपकिन आम्ही ह्या पद्धतीने घेतो असा की ह्या नॅपकिनमध्ये त्यांनी दोन वेळेला सभेमध्ये बोलले की भरत शेठ तुमच्या नॅपकिनमध्ये काय जादू आहे. आज तुम्हाला सांगून टाकतो, ह्या नॅपकिनमध्ये माझ्या गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत. जे भरत शेठ गोरगरिबांना एवढ्या वर्ष सामोरं जात आहेत त्याचे आशीर्वाद तो इथं ठेवल्यानंतर असा हातामध्ये फिट राहतो, खांद्यावर टाकल्यावर तो पडतो आणि त्याच्यामुळे आम्ही काकेमध्ये इथं ठेवतो. ही माझी पद्धत आहे. आणि मी काय काल परवा नाही नॅपकिन वा वापरत, अनेक वर्ष वापरतोय, अनेक वर्ष. आणि मला ते आता सवय झालेली आहे. तुम्हाला जर सवय करायची असेल तर तुम्हाला आम्ही ट्रेनिंग देऊ, नॅपकिन कुठं ठेवायचा, कसा घ्यायचा, काय करायचा. आम्हाला वाटलं नव्हतं की एवढे नकलाकार असतील. मग एखादा कार्यक्रम प्रोग्राम त्यांचा परत पाऊस उघडल्यावरती आम्ही लावू त्यांचा.
पालकमंत्रीपदावरून राष्ट्रवादी आणि शिवसेना आमनेसामने असून गेली काही दिवस सुरू असलेला संघर्ष कमी होण्याऐवजी वाढतानाच दिसतोय. Bureau report, Sanwad Marathi live, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.